नमस्कार, मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे गावाकडचा हिरव्या मिरचीचा ठेचा. तर त्यासाठी मी ते सामान घेतलेलं आहे काही हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट. तर तुम्ही बघू शकता जाडसर घ्यायचा आहे अगदी. तर तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावरती मिरच्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. तर कमी फ्लेम करून घ्यायची आहे गॅ गॅसची आणि कमी फ्लेमवरच आपल्याला हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत, अगदी खमंग भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन तीन थेंब तेल तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायचे आहे, अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत लगभग. या पद्धतीनेच तुम्हाला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आणि लसण घेणार आहे मी इथे. तर तुम्ही बघू शकता लसण हा आपल्याला जास्त घ्यायचा आहे. जेव्हा आपण ठेचा बनवणार जेव्हाही तेव्हा लसणाचा वापर जास्त करायचा. जाडसर असा मी कुटून घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे तो. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने जाडसरच ठेचून घ्या. आणि भाजलेल्या आपल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे खलबत्त्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपण हा ठेचा ठेचून घेणार आहोत खलबत्त्यामध्ये. तोही जास्त बारीक नाही ठेचायचा, थोडा जाडसरच राहू द्यायचा. आणि तव्यावरती आपल्याला खमंग असा कलसून घ्यायचा आहे. तर थोडा म मध्ये तव्यावरती मध्ये जागा करून आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्कल करून घ्यायचं आपल्याला आणि सर्कलमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे. तर तो जो कोथिंबीर आपण घालणार आहोत, कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथे भरपूर घ्यायचा आहे आणि हा कोथिंबीर आपल्याला सर्व त्या ठेच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आणि लसणाचं जे वाटण आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं होतं त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी भन्नाट चव येते या ठेच्याला, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपला कोथिंबीर कलसून झालेला आहे. यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, अगदी कमीच घालायचा आहे, नाहीतर ठेच्याची चव येणार नाही, शेंगदाण्याची चटणी लागेल, त्यामुळे थोडा कमीच वापरायचा अंदाजानुसार. तर छान अगदी आपल्याला कलसून घ्यायचा आहे शेंगदाण्याचा कूटसुद्धा. थोडासा अजून ॲड करणार आहे मी. तर तुम्ही क्वांटिटीनुसार शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे, जास्त वापरायचं नाही. तर आपली चटणीही तयार आहे, ठेचा हा तयार झालेला आहे. तर पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ठेच्याची रेसिपी कशी वाटली.